खरीप हंगामाच्या तोंडावर शेतीच्या मशागतीची प्रक्रिया सुरू झाली असताना जिल्हा कृषी विभागाने आज कपाशीच्या बियाणांची विक्री सुरू केली. मात्र बियाणाच्या आणि खताच्या खरेदीसाठी सकाळपासूनच शेतकऱ्यांची गर्दी झाल्यामुळे काही केंद्रांवर विक्री प्रक्रियेत अडथळा निर्माण झाला. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी निर्माण झाली आणि त्यांनी प्रशासनाविरोधात आवाज उठवला. बियाणाच्या आणि खताच्या विक्रीसाठी जिल्हा परिषदेचे कर्मचारी आणि अधिकारी काही केंद्रांवर हजर होते. विक्रीच्या भावाच्या तफावतीचा किंवा लिंकिंगचा प्रकार घडू नये यासाठी जिल्हा परिषद आणि तालुका पंचायत समितीच्या कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांची नजर होती. तरीही शहरातील काही केंद्रांवर बियाणाच्या विक्रीत दोनच बॅग मिळत असल्याने शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. काही शेतकऱ्यांनी तक्रार केली की एका एकरीसाठी आवश्यक असलेल्या बियाणाच्या तुलनेत त्यांना कमी बियाणे मिळत आहे. यावर हजर असलेले कृषी विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी मात्र हजर राहण्याव्यतिरिक्त काहीही करू शकत नव्हते. यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आणि त्यांनी प्रशासनावर टीका केली. बियाण्याचा आणि खताचा पुरेसा पुरवठा नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. कृषी विभागाने शेतकऱ्यांच्या तक्रारीची दखल घेऊन तातडीने योग्य ती उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा येत्या काही दिवसात शेतकऱ्यांचे आंदोलन तीव्र होण्याची शक्यता आहे.
अरे आगरून बोलतो. आमच्याजवळ 30-40 एकर शेत आहे आणि दोन दोन बॅगा भेटून राहिल्या. सकाळी 10 बॅगा दिल्या, मग दुपारी 5 बॅगा दिल्या येईना, आता दोनवरच आले. एकरालेच तर 4 बॅगा पाहिजेत, काहीच नाही. आता 2 बॅगा देऊन राहिले ते. आता 2 बॅगात काय होणार? 2 बॅगा आहेत अर्धा एकर पेरणं. आमचं म्हणणं आहे भरपूर बियाणं पाहिजे, कमीत कमी एकराला 4 थैल्या भेटायला पाहिजेत आम्हाला.
आज काल जे शासनानं मीटिंग घेतली ज्यामध्ये शासनानं जाहीर केलं की आजपासनं बी वाटप चालू करताय, तर संबंधित अधिकारी येते प्रत्येक त्या कालच्या मीटिंगमध्ये असं ठरलं होतं की बा प्रत्येक कृषी सेवा केंद्रावर एक एक अधिकारी बसणार. इथं आलं तर इथं एक अधिकारी बसला आहे, बाकीच्या ठिकाणी एकही पण अधिकारी नाही आहे. आणि झाले त्याच्यानंतर इथं आलो आम्ही, तर इथं प्रत्येक व्यक्ती दोन दोन बॅग, यांनी पहिले 10 बॅग केल्यानंतर 5 बॅग केल्या, आता 2 बॅगवर आले. शासन म्हणते की सर्वसामान्य प्रत्येक शेतकऱ्याच्या घटकापर्यंत बी भेटेल आणि आज पहिल्याच दिवशी शासनानं खेळखंडोबा करून टाकला. शेतकऱ्यांवर पूर्ण अन्याय करणं या शासनाने चालू केलेलं आहे. इथं जिल्हा परिषद मार्फत इथं जे अधिकारी आहेत, इथं अधिकाऱ्यांना पण इथं डोळेझाक करत आहेत, फक्त बसून पाहायची भूमिका करत आहेत. याच्याकडे जिल्हा परिषद कृषी अधिकारी, सभापती आणि माननीय कलेक्टर साहेबांनी याच्याकडे लक्ष देऊन या जे शेतकऱ्यावर हाल होत आहेत याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन याच्याकडे नोंद घ्यावी, एवढीच माझी विनंती आहे.
सध्या बियाण्याचा वाटप किती झाला आणि किती बॅगा होऊन राहिल्या?
पहिले सकाळी अशी माहिती मिळाल्याप्रमाणे सकाळी 10-10 बॅगा वाटल्या यांनी कृषी सेवा केंद्रावाल्यांनी, नंतर 5 बॅगांवर आले, आता प्रत्येक व्यक्ती 2 बॅग वाढत आहेत. आधी इथं पण लाईन आहे, लाईन लागलेली आहे, टोकन घ्या, नाव लिहा, वापस या. प्रत्येक शेतकरी जर आता माझ्याकडे शेती समजा 10 एकर आहे आणि मला 2, विशाल मारुती जुनाले माझं गाव आहे आगर, माझ्याकडे 2 एकर शेती आहे, मला हे 2 बॅग देतो म्हणतात, नाही होत याच्यात. आता काय करावं सांगा? आता 2 एकराला 3-3.5 बॅग लागतात.